व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा या ठिकाणी वर्गमुळात शून्य पॉईंट शून्य एकशे एकोणसत्तर. मित्रांनो याचा वर्गमूळ आपल्याला माहिती आहे, परंतु इतर संख्येचा पण वर्गमूळ काढता आलं पाहिजे. मग ती मेथड काय आहे, ती पद्धत काय आहे, तर बघा या ठिकाणी मी तुम्हाला एक्सप्लेन करून देणार आहे. मग बघा वर्गमूळ आहे, वर्गमूळला वर्गमूळ लिहिलं. त्याच्यानंतर बघा एकशे एकोणसत्तर अंक आहे, एकशे एकोणसत्तर लिहून घेतले. ओके, आता छेदामध्ये बघा पॉईंट नंतर किती अंक आहे, एक दोन तीन चार, म्हणजे एक वरती चार शून्य देऊन टाकायचे. ठीक आहे, आता बघा आपल्याला याचा वर्गमूळ माहिती आहे. बघा एकशे एकोणसत्तरचा वर्गमूळ किती निघतो, तर तेरा लिहून टाकायचा आहे. ठीक आहे, मग बघा दहा हजारचा वर्गमूळ किती येणार, तर शंभर येईल, आहे की नाही. दहा हजारचा वर्गमूळ शंभर. आता याला सोडवायचं बघा, तर मित्रांनो छेदामध्ये बघा जर दहाच्या पटीत संख्या असेल म्हणजेच काय दहा, शंभर, एक हजार, दहा हजार, एक लाख अशा पद्धतीने असेल तर अंश डायरेक्ट लिहायचा आहे. तेरा आपण जशाला तसे लिहिलं. मग बघा छेदामध्ये दोन शून्य आहे, कॅन्सल केलं, मग दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा, एक दोन अंक सोडून पॉईंट दिलं, शून्य पॉईंट तेरा. बघा आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. मित्रांनो असे बेसिक कन्सेप्ट आपले क्लिअर असायला पाहिजे. ठीक आहे, आवडल्यास व्हिडिओला Like करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.